दोन हजार वीसमध्ये सांगलीमध्ये चार मित्र एकत्र येतात आणि चार मित्र बनून अभिषेक एंटरप्राइजेस नावाचं एक स्टार्टअप उभं करतात आणि दोन हजार वीसमध्ये सुरू झालेलं स्टार्टअप अवघ्या दोन हजार आठ पंचवीस चालू आहे. पाच वर्षामध्ये त्यांनी बनवलेल्या मशीन्स पूर्ण महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यासहित आपल्या पूर्ण देशामध्ये जातात. अ, सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
अ, मी अभिषेक सुतार. अ, सांगलीमध्ये आपली अभिषेक एंटरप्राइजेस अ, नावानी फर्म आहे. अ, आम आमची पार्टनरशिप फर्म आहे. चार मित्र आम्ही एकत्र येऊन आम्ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. अ, ह्याच्यामध्ये आम्ही फूड इंडस्ट्रीयल आणि फूड मशीन्स सगळे मॅन्युफॅक्चरिंग करतोय. आमच्या कंपनीचा मोटो असा आहे की आम्ही कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार मशीन मॅन्युफॅक्चरिंग करतोय. ज्या काही मशीन बनतील त्या कस्टमरच्या नीडनुसार डिझाईन केल्या जातात, आर एन डी केली जाते आणि त्या हिशोबाने मशीन तयार केले जातात. तशाच हिशोबाने आम्ही आता नवीन कन्सेप्टच्या हिशोबाने काम करतोय, तो म्हणजे dehydration machine. डिहायड्रेशन हे आता नवीन इथून पुढचे एक दहा पंधरा वर्ष चालणारा अ, जोमाचा बिझनेस आहे. डिहायड्रेशन हा व्यवसाय म्हणजे डिहायड्रेशनमध्ये मॉइश्चर कंटेंट झिरो करून घेतले जातात आणि त्याच्यामध्ये जे काही प्रोडक्ट असतात त्याच्या प्रोडक्टमध्ये प्रत्येक प्रोडक्टमध्ये जे काही मॉइश्चर कंटेंट असतो तो कमी करण्याचं अ, काम हे डिहायड्रेशन मशीन केलं जातं.
हां हां आता जर आपण विचार केला व्यवसाय दृष्टिकोनातून तर ह्या व्यवसायाचं फ्युचर काय वाटतं तुम्हाला?
अ, कमीत कमी सर पंधरा ते वीस वर्ष इथून पुढं अ, व्यवसायाचं फ्युचर आहे. अ, ह्याच्यामध्ये प्रॉफिट ऑफ मार्जिन पण खूप अ, चांगला आहे. कमीत कमी ऐंशी ते सत्तर टक्के तुम्ही प्रॉफिट मार्जिन मिळवू शकता आणि ह्याच्यामध्ये मल्टिपल प्रोडक्ट तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करू शकता, म्हणजे डिहायड्रेट करू शकता. त्याच्यामधले मॉइश्चर कंटेंट झिरो झाले की त्याची पावडर वगैरे तुम्ही अ, बनवू शकता आणि ती पावडर ॲज अ तुम्ही सेल करू शकता मॅन्युफॅक्चरिंगच्या हिशोबाने.
अच्छा,
त्याच्यामध्ये नंबर ऑफ पावडर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून सेल करू शकता.
तर ह्याची प्रोसेस कशी असते आपल्या प्रेक्षकांना सोप्या सरळ भाषेमध्ये सांगा.
ओके, सर्वप्रथम फॉर एक्झाम्पल बघायला गेलं तर आपण एक बनाना पावडरचं म्हणजे केळ्यापासून जी पावडर बनवतात त्याचा एक एक्झाम्पल आम्ही सांगतोय. तर अ, पहिला स्टार्टिंगला आपल्याला कच्ची केळी घ्यावी लागतील. कच्ची केळी आपल्याला ती वॉश करावी लागतील.
अच्छा
वॉश केल्यानंतर ते पील करावे लागतील, म्हणजे ती पूर्ण केळी आपल्याला सोलावी लागतील.
अच्छा
सोलून झाल्यानंतर ती केळी आपल्याला स्लाइस करावी लागतील.
हं.
म्हणजे एकसारखे जेव्हा स्लायसिंग होतील तुमच्या केळांचे, ते केळाचे स्लाइस झालेले आपण डिहायड्रेशन मशीनमध्ये टाकावं लागेल.
अच्छा
त्यातलं मॉइश्चर कंटेंट आपण लेस दॅन थ्री केल्यानंतर तो ग्राइंडिंगला जाईल.
अच्छा
जोपर्यंत मॉइश्चर झिरो होत नाही त्याच्यासाठी तर आपलं मशीन dehydration machine आपलं काम करेल, ते हंड्रेड पर्सेंट परफॉर्मन्स देईल तुम्हाला.
ओके
प्लस डिहायड्रेशन झाल्यानंतर अ, तुम्ही ग्राइंडिंग मशीनला टाकाल. ग्राइंडिंगमध्ये तुम्हाला पूर्ण दोनशे मेश, तीनशे मेश जी काय पावडरचे आउटपुट कंटेंट तुम्हाला पाहिजे आहे त्या आउटपुट कंटेंटमध्ये तुम्ही फायनल प्रोडक्ट आउटपुट ग्राइंडरमधून काढू शकताय. त्याच्यामध्ये आपण सायक्लॉन आणि डस्ट कलेक्टर एक दोन पार्ट येतात.
अच्छा
सायक्लॉनमध्ये तुम्हाला प्युरिटी पावडर मिळते आणि डस्टमधून डस्ट सेपरेट होते आणि त्यातून आपलं फायनल प्रोडक्ट जाईल पॅकिंग मशीनला.
अच्छा
पॅकिंग मशीनमधून आपल्याला पाच किलो, दहा किलो, जे काय पॅकिंग आहेत किंवा एक किलोपासून पाव किलोचे आपले पॅकिंग लागतात, ते सगळे पॅकिंग आपल्याला सेट करून पॅक करून फायनल प्रोडक्ट आउटपुट काढता येईल. ह्या पद्धतीने ही प्रोसेस असते प्रत्येक मशीनची.
चालतंय.
ह्याच्यामध्ये कमीत कमी सर जेवढे काही तुमचे फूड्स आहेत किंवा फ्रुट्स आहेत, त्यानंतर फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपण डिहायड्रेट करू शकतोय. त्या हिशोबाने आपण त्याचे प्रोप्रेटेड ट्रे, प्लेन ट्रे आणि जाळीचे ट्रे असे वेगवेगळे ट्रे प्रत्येक मटेरियलच्या हिशोबाने सेट करून देतो कस्टमरला.
अच्छा.
मिनिमम सर बेसिक आम्ही दहा ट्रेपासून मॉडेल मॅन्युफॅक्चरिंग करतोय.
हां.
दहा ट्रेसाठी तुम्हाला ग्राइंडर, वॉशर आणि डिहायड्रेटर आणि पॅकेजिंगचं एक छोटं मशीन असं जर बघितलं तर मिनिमम तुम्ही एक तीन साडेतीन लाखापासून बिझनेसची सुरुवात करू शकताय.
आता समजा आपण गृहीत धरू की एखाद्याने व्यवसाय करायचा ठरवला आहे, हा उद्योजक ज्याला होण्याची इच्छा आहे किंवा हा व्यवसाय करायचा आहे, तर ह्या ज्या व्यवसायाचं लोकेशन त्याचं कुठं असलं पाहिजे?
मोस्टली सर व्यवसायाचं लोकेशन मॅटर करत नाही आहे, पण तरी पण आपण बघायला गेलं तर थोडा हायवे टच वगैरे असेल तर कधीही चांगलं पडेल. ग्राउंड लेवलवरती आपण काम करताना शेतकरी वर्ग असेल तर एखाद्या शेतात पण आपण तो प्लांट चालू करू शकतोय.
हां. अच्छा.
समजा फॉर एक्झाम्पल आपण मोरिंगा पावडर असेल म्हणजे शेवग्याची शेंग, त्याला आता डिमांड खूप आहे, दोन तीन हजार रुपये किलोनी पावडर विकली जाते, एक्सपोर्ट होते.
हम्म. अच्छा. हो.
त्यानंतर फार्मास्युटिकल्ससाठी ॲग्री म्हणजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटसाठी पावडर फ्रेममधून वापरली जाते. तर त्यासाठी तुम्ही ॲग्रिकल्चर म्हणजे तुमच्या शेतामध्ये पण हा एखाद्या गुंठ्यामध्ये प्रोजेक्ट चालू करू शकता आणि चांगला नफा त्यातून कमवू शकता.
हां. समजा एखाद्याने हा व्यवसाय चालू केला तर त्याच्यात सबसिडीज वगैरे काही आता अवेलेबल आहे का
आता ॲग्रिकल्चर आणि बाकीच्या इंडस्ट्रियल बेसच्या हिशोबाने C M G P, P M G P ह्या ज्या फर्म म्हणजे जे गव्हर्नमेंटनी योजना काढलेल्या आहेत त्याच्यातून तुम्हाला पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान मिळू शकते सर हा ह्या व्यवसायामध्ये.
ह्या व्यवसायामध्ये? अच्छा.
हा, आणि all over Maharashtra, all over इंडियामध्ये इंडियामध्ये आम्ही त्याची डिलिव्हरी पुरवू शकतोय.
ओके ओके.
त्या हिशोबाने सगळं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आमच्या कंपनीमध्ये होतं आहे. तसंच म्हणजे मशीन केल्यानंतरची जी सेवा आहे, म्हणजे मोस्टली कसं होतं की मेंटेनन्स असेल, सर्व्हिस असेल, ह्याही गोष्टी आमच्या कंपनीकडून कस्टमरच्या एंडपर्यंत पुरवल्या जातात आणि त्याची आम्ही काळजी घेतोय.
हां. येस.
कस्टमरला कुठल्या गोष्टीची सर्व्हिस आणि मेंटेनन्स ह्याच्याबद्दल कोणाला त्यांचा त्रास होणार नाही ह्याची आम्ही पूर्णतः जबाबदारी घेतो.
हां. तर तुम्ही मशीन बाय करण्यासाठी जी प्रोसेस कशा प्रकारे चालते?
मशीन बाय करायचे असेल तर पहिला आमच्या आमच्या एंडला जेव्हा कस्टमर येतो इन्क्वायरीला, तेव्हा आम्ही त्यांची इन्क्वायरी फिलअप करतोय.
हम्म.
इन्क्वायरीच्या हिशोबाने आम्ही त्यांचे रिक्वायरमेंट समजून घेऊन त्या हिशोबानेच मशीन मॅन्युफॅक्चरिंग करतोय.
हम्म.
त्यानंतर त्यांचे फिफ्टी पर्सेंट आपण ॲडव्हान्स घेतोय. फिफ्टी पर्सेंट अगेन्स्ट आपण त्याची काम वगैरे कंप्लीट करून मशीनची पूर्ण असेंब्ली तयार करतोय. जेव्हा फिफ्टी पर्सेंट अगेन्स्ट कस्टमर आपल्याला पेमेंट देईल तेव्हा आम्ही त्याचे ट्रायल्स वगैरे सगळे त्यांना दाखवतोय.
अच्छा.
कस्टमर फुलफिल सॅटिस्फॅक्शन असेल तर आम्ही त्यांना डिलिव्हरी देतोय.
आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आज जे युवक बघत आहेत तर त्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
पहिला आपल्या स्टार्टिंगला आपल्याला सर्वे केला पाहिजे.
हा.
एखादा बिझनेस आपल्याला स्टार्ट करायचा तर त्याचा सर्वे केल्याशिवाय आपल्याला ते बिझनेस स्टार्ट करता येत नसतोय. तर तो पूर्ण सर्वे करून कुठल्या ठिकाणी आपल्याला तो बिझनेस स्टार्ट केला पाहिजे, ते लोकेशन आपल्याला काय पाहिजे, त्या लोकेशननुसार आजूबाजूला जी लोकसंख्या आहे त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे, आपलं प्रोडक्ट कुठल्या पद्धतीनं बनणार आहे किंवा आपलं प्रोडक्ट बनल्यानंतर त्याची प्रो म्हणजे त्याच्यातून येणारी प्रॉफिटेबिलिटी काय असणार आहे, ते तेवढ्या लेवलचा स्टडी असणार आहे का, किंवा त्या लेवलवरती आपण कॉम्पिटिशनला कॉम्पीट करणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण तो प्रोडक्ट बनवला पाहिजे.
हम्म. बरोबर. हां,
तर ह्या गोष्टी पहिला आपण एखाद्या पेपरवरती आणल्या पाहिजेत आणि मगच आपण त्या बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
बरोबर.
कारण आता काय होतं की प्रत्येकाला वाटतं की मला बिझनेस करायचा आहे, पण त्याचा जर बॅकग्राऊंड माहीत नसेल तर तो बिझनेस करण्यात मजा नाही आहे. तर बॅकग्राऊंड जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे त्या बॅकग्राऊंडची माहिती सगळी घेऊन मग आपण त्या बिझनेसमध्ये उतरलं तर एक दोन तीन का वर्षांनी आपल्याला शंभर टक्के यशस्वी मार्ग मिळणार आहे हे आम्हाला तरी जाणवतं.
हंड्रेड पर्सेंट. तर आपल्या चॅनलच्या अंतर्गत महाराष्ट्रातील जे व्यावसायिक आता उद्योजक होत आहेत, त्यांचे वेगवेगळे उद्योजक आहेत किंवा त्यांना हा व्यवसाय चालू करायचा आहे, त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं सर, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की मोस्टली करणं सोपं आहे पण विकणं अवघड आहे.
Yes
ह्या स्ट्रॅटर्जीवरतीच आम्हीही काम करतोय, म्हणून तर आज आम्ही आम्हाला सांगायला आवडेल की आज आम्ही तुम्हाला इथं बोलवलंय मार्केटिंगच्या उद्दिष्टाने की आमचं product as over all over महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरही जाऊ शकेल.
yes yes yes
त्याच्यासाठी आम्हाला जशी तुम्ही मदत करताय तशी सर्वांनाच तुम्ही मदत कराल आणि ह्या हिशोबानेच आपण मार्केटिंगचं skill develop केलं पाहिजे.
yes yes
प्रत्येक गोष्टी आपल्याला मार्केटिंगच्या हिशोबाने डिझाईन केल्या पाहिजेत आणि एक पाथ तयार करून त्या हिशोबाने आपल्याला मार्केट कॅप्चर केलं पाहिजे सर.
yes कोणत्याही व्यवसायासाठी तुम्हाला जर मशीन्स लागत असेल तर सरांची कंपनी सांगलीमध्ये आहे, अभिषेक एंटरप्राइजेस. तुम्ही त्यांना संपर्क करा आणि मशीन संदर्भात अधिकची माहिती घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला इथं फक्त मशीन दिल्या जात नाही, तर मशीनचं पूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. मशीन्स कशी ऑपरेट केले पाहिजे, त्यासाठी लागणार रॉ मटेरियल कुठून खरेदी केलं पाहिजे, त्याचं मार्केट मार्केट रिसर्च कसं केलं पाहिजे किंवा त्याचं मार्केट त्याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन कशा प्रकारे असतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, इथं बिझनेस पूर्ण क्रिटिकल अनालाइज करून तुम्हाला सांगितला जातो आणि नंतरच अशा मशीन तुम्हाला दिल्या जातात. प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर पुढचा टॉपिक कोणता पाहिजे, कोणत्या व्यवसायावर पाहिजे, खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्याला तो टॉपिक कव्हर करता येईल. जय हिंद मित्रांनो.